क्रीडा भारती सोलापूर आणि छत्रपती शिवाजी महाराज भारतीय मजदूर संघ यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच जिल्हा कबड्डी आणि राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने 25 ते 27 एप्रिल दरम्यान शिंदे चौक येथील शिवस्मारक येथे राज्यस्तरीय पुरुष खुल्या कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सन 2012पासून या स्पर्धेचा उपक्रम अखंडपणे राबवला जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील खेळाडूंना दर्जेदार व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे आणि ग्रामीण शहरी कबड्डी खेळात एकसंघ ठेवण्याचे कार्य या माध्यमातून सातत्याने सुरू आहे. आतापर्यंत किशोर गट, महिला गट आणि पुरुष गटांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन केले गेले आहे. या स्पर्धेत यंदा 20 संघ सहभागी होणार आहेत. प्रो कबड्डी लीगचे राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू यावेळी मैदान गाजवणार आहेत. त्यात प्रामुख्याने राकेश कदम, रोशन बाईकर, अश्विन देसाई यांचा खेळ पाहावयास मिळणार आहे. प्रथम क्रमांक पटकावणाऱ्यांना महिला होमिओपॅथिक कॉलेजच्या वतीने 1 लाखांचे पारितोषिक देण्यात येणार असून द्वितीय पारितोषिक डॉक्टर विलास हरपाळे PG college यांच्या वतीने 50,000 रुपये, तृतीय पारितोषिक विद्या इंग्लिश स्कूलच्या वतीने 20,000 रुपये, तर चतुर्थ क्रमांक पटकावणाऱ्यांना परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांच्यामार्फत 10,000 रुपये रोख रक्कम, डॉक्टर हेडगेवार चषक ही प्रतिष्ठेची ट्रॉफी, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात येणार असल्याची माहिती राजेश कळमणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूरमध्ये कबड्डी असोसिएशन यांनी आम्हाला आत्तापर्यंत या स्पर्धेला अतिशय चांगला प्रतिसाद देऊन स्पर्धा ह्या यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे आणि सोलापुरात कबड्डी ही सर्व चारी बाजूला वाढवण्यासाठी आपण क्रीडा भारतीच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत.